कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरणच्या तेरा वर्षीय आर्य किशोर पाटील यांनी आपल्या वडिलांच्या पन्नासव्या वाढदिवशी वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आहे. धरमतर ते कासा खडक हे सागरी चोवीस किलोमीटर अंतर जलतरणातील अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या बटरफ्लाय प्रकारामध्ये पोहून पार करत जागतिक विक्रम केला आहे. बटरफ्लाय प्रकारामध्ये खुल्या समुद्रामधील लांब पल्ल्याचे जलतरण करणारा तो जगातला सगळ्यात लहान जलतरणपटू ठरलेला आहे. याची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डने घेत त्याला सन्मानित देखील करण्यात आला आहे. उरणच्या केगाव दांडा येथे राहणारा आर्य किशोर पाटील हा सेंट मेरीज हायस्कूल उरणमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत असून तो उत्तम जलतरणपटू आहे. तर त्याचे वडील किशोर पाटील हे राष्ट्रीय कोच आहेत. वडिलांचे जागतिक विक्रम करण्याचे स्वप्न होते, मात्र ते पूर्ण होऊ शकले नाही. वडिलांचे स्वप्न आपण पूर्ण करावे या प्रबळ इच्छेने आर्यने मोठा सराव करत अठरा डिसेंबरला जागतिक विक्रमाची नोंद केलेली आहे.
काल रात्री बारा वाजून बावन्न मिनिटांनी उडी टाकली होती पाणीमध्ये, सॉरी एक वाजून बावन्न मिनिटांनी, आणि त्यानंतर सकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी ते पूर्ण केलं होतं त्यांनी. आणि हा टोटल समय पाच वाज पाच तास आणि चाळीस मिनिटं हा इव्हेंटला कंप्लीट करायला झालं होतं.
अवघ्या तेराव्या वर्षी केलेल्या विक्रमाबाबत बोलताना आर्यने विक्रम करताना आलेले अनुभव शेअर केले आहेत. तर त्याच्या वडिलांना आपल्या मुलाच्या विक्रमाबाबत बोलताना भावना अनावर झाल्यात.
मला आधी काही वाटलं नाही, अर्ध्यात आलो आणि माझे शोल्डर्स पेन व्हायला लागले. मी तिथं लक्ष दिलं नाही. मी नी रिवर्स क्रॉस केलं आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू स्विम केलं आणि काशाच्या खडकाजवळ आलो आणि माझे शोल्डर्स खूप दुखायला लागले, तरी मी नी खेचलं आणि फिनिश केलं. मी या इव्हेंटसाठी एक वर्ष प्रॅक्टिस करत होतो. जगात केलं आहे, पण ते माझ्यापेक्षा मोठ्या वयाच्या माणसाने केलं आहे. मी जगातील सगळ्यात लहान जलतरणपटू आहे, म्हणून मी सगळ्यात लहान जलतरणपटू ठरलो आहे.
ॲक्च्युली बटरफ्लाय हा माझा स्वप्न होता. गेल्या एक पाच पाच एक वर्षापूर्वी माझं करायचं एक स्वप्न होता, पण ते काही कारणास्तव या मला वेळ नसल्यामुळे मी ते करू शकलो नाही. पण ते माझ्या मुलाने सांगितलं की पप्पा तुम्ही जर करू शकला नाही तर मी तुमचं स्वप्न पूर्ण करून दाखवतो. आणि आज माझ्या बड्डेच्या दिवशी त्यांनी गिफ्ट दिलं आहे मला. ते भावना मला व्यक्त करता येत नाही, पण खूपच छान. मा- असं गिफ्ट वडिलांना कोणी कुठल्या मुलाने दिलं म्हणजे ते खूप सौभाग्य. प्रयत्न म्हणजे पहिला तुमचं मेंटली सायकोलॉजी की तुम्हाला फोकस करता आलं म्हणजे मला हे करायचं आहे तरच त्या गोष्टीसाठी तुम्ही सक्सेस होऊ शकता. Is a impossible. To हंड्रेडच्या वरती कोणी करायचं म्हटलं तर is not easy, हे स शक्य नसतं. पण ते जर तुम्ही डोक्यात घातलं तरच ते करू शकता.
अत्यंत कठीण आणि प्रचंड ताकद लागणाऱ्या बटरफ्लाय या जलतरण प्रकारातून चोवीस किलोमीटर अंतर पोहून जाणारा आर्य किशोर पाटील हा जगातील सर्वात लहान जलतरणपटू ठरलेला असून त्याची नोंद विविध संस्था आणि शासकीय यंत्रणांनी देखील घेतलेली आहे. तर विक्रमानंतर त्याच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव देखील होत आहे.